नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, थंबनेलमध्ये एकदम बरोबर वाचलं तुम्ही. आजही कित्येक विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे की त्यांना स्पेलिंग्स बनवता येत नाहीये, इंग्रजी वाचता येत नाहीये. फक्त थोडंफार एबीसीडी बाबतीत नॉलेज असलं तर तेवढं असू शकतं. आणि तेवढ्याच नॉलेजच्या बेसवरती आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजीमध्ये स्पेलिंग कसे बनवले जातात, त्यासाठी बाराखडीचा वापर कसा करावा हे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एकदम डिटेलमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येकाला एबीसीडी बाबतीत थोडीफार तर आयडिया असेलच, तसंच मराठी बाराखडी सुद्धा माहिती असेल. मग आता मराठी बारा बाराखडी आणि एबीसीडी यांची जर सांगड घालायची असेल तर आपल्याला काहीतरी रूल्स माहिती असणं आवश्यक आहे. मग समजा एखाद्या लेटरला मराठीत कसा उच्चार होतो त्यानुसारच ते एबीसीडी मधलं कुठले लेटर धरायचं असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल अ रे अननसाचा, ओके, तर ए चा उच्चार अ होतो, मग ए आणि अ जर सारखे दिसतात की नाही, के चा उच्चार क होणार, सारखे दिसतायत की नाही. तशाच पद्धतीने स्पेलिंग बनवलं जातं. कदाचित या अगोदर तुम्ही थोडाफार प्रयत्न केला असेल, परंतु गॅरंटेड तुम्ही त्यामध्ये चुकलेच असेल हे मी तुम्हाला सांगू शकतो. परंतु त्या चुका कशा टाळायच्या हे आता आपल्याला पाहायचं आहे. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाराखडी एकदम डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. तुमच्यासमोर आपल्याला जास्त वेळ याच्यासाठी द्यायचा नाही, कारण की हा एवढा मोठा प्रॉब्लेम नाही जेवढा तुम्ही समजताय. आपल्याला याच्यावरती जास्त सराव करणे इम्पॉर्टंट आहे. तेव्हा जेवढे जास्त गोष्टी आपल्या हाताखालनं जातील, जेवढ्या आपल्या माइंडमध्ये जातील, तेवढं आपल्याला ते सोयीस्कर आणि सोपं बनत चालणार आहे. मग आता एबीसीडी तुमच्या समोर दिसते, काय दिसतंय तुम्हाला? मराठी बाराखडी शेजारीच तिचं इंग्लिशमध्ये कोणतं लेटर वापरलं जाऊ शकतं हे तिथं तुम्हाला दिसतंय. मग अशाच पद्धतीने स्पेलिंग बनवलं जातं. मग समजा कुठलाही शब्द तुम्हाला बनवायचा आहे ना, कुठल्याही शब्दाचं तुम्हाला स्पेलिंग बनवायचं आहे ना, तो अगदी मराठीत व्यवस्थित उच्चार करायचा, त्याचा मराठीत व्यवस्थित लिहायचा आहे. मग मराठीत कसं लिहिणार? म्हणजे समजा उदाहरणार्थ मला आकाश, आकाश नाव लिहायचं आहे, ओके. मग आकाशचा अ चा काय येणार आहे पहा बरं, अ चं काय दिसतं तुम्हाला? What do you see? की तिथं ए दिसणार आहे, ओके. त्यानंतर काय आहे बरं? क, क ला काय आहे? काना आहे, राईट. मग तिथं काय येणार? क ला काना म्हणल्यानंतर ए, ओके. मग तिथं काय येणार? ए, के आणि नंतर परत ए. आणि श साठी काय दिसतं पहा बरं, what do you see for श? श साठी दिसणार तुम्हाला एस एच, ओके. म्हणजे माझा आन्सर काय झाला, सॉरी माझा शब्द काय झाला, स्पेलिंग काय झालं याचं? ए के ए एस एच. चला अजून एक दुसरं ट्राय करूयात. दुसरं समजा आपल्याला घ्यायचंय सुनीता, सुनीता नाव घ्यायचं आपल्याला, ओके. मग आता समजा मग सु साठी काय, येस स साठी काय पहा बरं, काय दिसतं तुम्हाला? What do you see? काय दिसतंय सांगा, पहा तिथंच आहे, हां येस दिसतंय, राईट. मग आता स ला उच्च उकार द्यायचा आहे, मग उकारासाठी काय पहा बरं, काय दिसतंय? What do you see? You दिसतंय. मग काय येणार? S U. न, न रे नळाचा, न रे नळासाठी काय, कोणता न रे असला तरी एकच आहे पहा.
तर त्यासाठी तुम्हाला एन दिसत असेल. ओके, परंतु आता त्याला तर व्हॅलेंटी, मग काय करायचं? मग व्हॅलेंटीसाठी काहीतरी आहे का पहा बरं तिथं. मग तिथं आहे ना आय आहे. ओके, मग एन आय आणि नंतर ट, ट का त, सॉरी त, त आणि ट साठी सारखं स्पेलिंग आहे, सॉरी सारखंच एबीसीडीतलं लेटर आहे. ते आपल्याला काय घेणं इथं, तर तिथं त्यासाठी घेणं टी. ओके, आणि टीला काना देण्यासाठी म्हणजे त ला काना देण्यासाठी काय परत घ्यायचं आहे, ए घ्यायचा आहे. मग काय, S U N I T A म्हणजेच काय, सुनीता. ओके, आता जोड शब्द ट्राय करूयात. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक दोन जोड शब्द ट्राय केले होते. ओके, कोल्हापूर नेहमीचाच आपला शब्द येतो कोल्हापूर. ओके, ऐन वेळेस मला सुचत नाही तर मी तोच व्हिडिओ तो सांगत असतो. तर कोल्हापूरसाठी काय, को के. ओके, क साठी के, ओ मात्रा आणि काना, काना मात्रा. ओके, मग तिथं काय येणार आहे, ओ. दिसतंय तुम्हाला? Okay done. ल अर्ध आहे पहा, तरी सुद्धा तिथं एल पूर्ण घ्यावं लागणार आहे, त्यासाठी एल अर्धा नाही करायचं. ओके, म्हणजेच काय, के ओ एल. नंतर ह दिसतंय का तुम्हाला त्यामध्ये, ह. ओके, मग त्यासाठी घेणार एच. बरं, ह ला काना पण आहे, मग त्यासाठी काय घेणार, ए घेणार. मग काय झालं आपलं, K O L H A, Kola. Okay, आणि पूरसाठी काय, प, प साठी काय पहा बरं, पी आहे. Okay done, very good. आणि मग त्याला परत उकार आहे की नाही, मग उकारासाठी काय आहे, तर उकारासाठी यू आहे, पी यू. ओके, आणि र साठी काय आहे तिथं पहा बरं, दिसतंय तुम्हाला, हा आर. मग काय झालं आपलं, K O L H A P U R, Kolhapur. झाला का नाही जोड शब्द? तर अशाच पद्धतीने आपल्याला बाराखडीचा उपयोग स्पेलिंग बनवण्यासाठी करायचा आहे. आता हे झाले मराठी टू इंग्लिश स्पेलिंग. तुम्हाला यावरती खूप सारा सराव करायचा आहे, म्हणून मी तुम्हाला एक होमवर्क देऊ का? देऊ होमवर्क? या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दहा शब्द दिले जातील, तर ते शब्द तुम्ही वहीमध्ये लिहायचे आहेत आणि कमेंटमध्ये परत एकदा टाईप करून मला त्याचं स्पेलिंग सांगायचं आहे. ओके, तुम्हाला जर माझं शिकवणं जर आवडत असेल तर तुम्ही माझा live spoken English course join करू शकता. त्या बाबतीत अजून माहिती मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील लिंकवरती क्लिक करून एक व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथं तुम्हाला डेमो लेक्चर सुद्धा पाहायला मिळतील. ओके, ठीक आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करता का? कारण की जास्त अजूनही कित्येक विद्यार्थ्यांना स्पेलिंग्स बनवता येत नाहीयेत, इंग्रजी वाचता येत नाही, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला मदत करा. या व्हिडिओतला कुठला जरी पार्ट आवडला असेल आणि तुम्हाला जर मदत झाली असेल तर प्लीज हा व्हिडिओ लाईक करून माझा उत्साह वाढवायला विसरू नका. हा आणि सगळ्यात महत्त्वाचा, आपला हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत वेळात वेळ काढून तुम्ही पूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.